शासनाच्या पोषण अभियानात नगर जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागानं केलेल्या कामगिरीमुळे नगरचा देशात तिसरा क्रमांक आलाय. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून या अभियानात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. शासनाच्या पोषण अभियानांतर्गत झालेल्या उत्कृष्ट कामांमुळे नगर जिल्ह्यानं देशात तिसरा क्रमांक पटकावलाय. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून हे यश साजरं करताना जिल्हा परिषदेतील महिला आणि बालकल्याण विभागानं अभियानात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या महिलांचा गौरव केला. यावेळी अंगणवाडी पर्यवेक्षकांची पोषण पंधरवडा, बेटी बचाव बेटी पढाव अभियानांतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळाही घेण्यात आली. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा राजश्री घुले, मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वजित माने, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय कदम, डॉक्टर संदीप सांगळे, शिक्षणाधिकारी प्राथमिक Ramakant Katmore, civil surgeon doctor Pradeep Murambikar, Suresh Tele, Sanjay Gaikwad, व्याख्यात्या advocate Nirmala Chaudhari, doctor Razia Shaikh, P. P. Wagh, doctor Sarika Surase आदी उपस्थित होते. मान्यवरांनी महिलांच्या योगदानामुळेच देशपातळीवर नगरचा गौरव वाढल्याचं सांगितलं.
त्यावेळेला आम्ही एक आपल्याला आव्हान केलेलं होतं की याच्यामध्ये एक अत्यंत उल्लेखनीय असं एक्झेम्पलरी स्वरूपाचं कामकाज आपणा सर्वांच्याकडून केलं जावं आणि तसं झालं तर आम्हाला याच्यामध्ये मनापासून आनंद होईल. आणि त्यावेळेला आपण शब्द दिला होता सगळ्यांनी आम्हाला की आम्ही हे काम अगदी एक्झेम्पलरी अशा स्वरूपाचं, अनुकरणीय अशा स्वरूपाचं करून दाखवू आणि आपण आपला तो शब्द पाळला, याच्याबद्दल मी जिल्हा परिषदेच्या वतीनं आपणा सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि यामध्ये मगाशी कदम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पोषण अभियानामध्ये आपण देशामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आलेलो आहोत. आता याच्यामध्ये देशामध्ये तिसरा क्रमांक म्हणजे ही उपलब्धी जी आहे ही सुद्धा काही कमी नाही आहे. परंतु मला मध्ये वाटलं होतं जेव्हा आपण दुसऱ्या नंबरला होतो त्यावेळेला मला असं वाटलं की आपण बहुतेक आता देशामध्ये प्रथम क्रमांक या ठिकाणी घेऊ शकतो. तसं झालं असतं तर आणखीन सोन्याहून पिवळं झालं असतं, परंतु ठीक आहे, शेवटी आपलेच कोणीतरी काउंटर पार्ट्स आहेत, त्यांनी तेवढ्याच हिरिरीनं कामकाज केलं, मग तो नाशिक जिल्हा असेल किंवा मग जयपूर जिल्हा असेल, परंतु त्या ठिकाणी सुद्धा तिथल्या सुद्धा महिलांनी चांगलं काम करून दाखवलं आणि कॉम्पिटिशन नेहमी ही हेल्दी असावी अशा पद्धतीची अत्यंत हेल्दी कॉम्पिटिशन या ठिकाणी झाली आहे या तीन जिल्ह्यांच्या मध्ये आणि आपण तिसऱ्या क्रमांकावरती आलो. देशामध्ये तिसरा क्रमांक ही सुद्धा आपली एक चांगली ओळख आपण या निमित्तानं सर्व देशाला करून दिली, त्याबद्दल आपण सर्वजण अभिनंदनास पात्र आहात.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि खरंच आजचा दिवस हा आपला महिलांचा, तर आज खूपच कार्यक्रम असतात, जसं आता साहेबांनी सांगितलं, सीओ साहेबांनी पण सगळ्यांनी, खरंच आपल्या जिल्हा परिषदेच्या महिला खरंच खूप काम करतात आणि त्यांच्यासाठी आपल्याला थोडा वेळ देणं खूपच गरजेचं होतं. असं म्हणून मी थोडा वेळ का होईना पण थोडं जाता जाता एका कार्यक्रमाला चालले होते, पण जाता जाता आपल्या महिलांसाठी की खरंच त्या खूप इतकं चांगलं काम करतात आणि त्यांना आपण भेटावं ही खूपच मनात इच्छा झाली. आणि खरंच खूपच कौतुकाचं काम तुम्ही करता. मला आज या पोषण पंधरवड्याचा देशात आपला तिसरा क्रमांक आला आणि त्यांच्या आत्ताच आपण सर्टिफिकेट सगळ्यांना दिला, शाबासकी थाप. आज आपले सीओ साहेब असतील, सर्व अधिकारी असतील, हे प्रमुख पाहुणे आहेत, त्यांच्या उपस्थितीत आपण घेतली. खरंच असं जर कौतुक जर झालं तर अजून काम करायला उत्साह येतो आणि त्यात महिला म्हटलं की खरंच ह्याच दोन शब्दाची सगळ्यांना आवड असते आणि काम करायला त्यांना एक ताकद आणि शक्ती मिळते. आज महिला ही खूप महान आहे, हिंमतवान आहे खरंच, आणि ती लाखात एक पण आहे.
वैशाली कुकडे यांनी सूत्रसंचालन केलं. सोपान ढाकणे यांनी आभार मानले.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपण जिल्हाभरातल्या आपल्या महिला बालविकास विभागांतर्गत असलेल्या सर्व महिलांचा आपण सन्मान केलेला आहे. या निमित्तानं आपण सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रीय पातळीवर चालू असलेलं पोषण अभियान या अभियानामध्ये आपण उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे, उत्तम असं काम केलेलं आहे. देशभरात क्रमांक 1ला नाशिक जिल्हा, क्रमांक 2ला राजस्थानमधला जयपूर जिल्हा आणि तिसऱ्या नंबरला महाराष्ट्रातला अहमदनगर जिल्हा आज या पोषण अभियानामध्ये आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, सर्व पर्यवेक्षिका यांचा आपण सर्टिफिकेट प्रमाणपत्र देऊन कौतुक केलेलं आहे. सोबतच 8 मार्च ते 22 मार्चच्या दरम्यान पोषण पंधरवडा सुरू होत आहे. या निमित्ताने सुद्धा त्याचं अधिकृत आपण उद्घाटन केलेलं आहे. तसेच जिल्हा स्तरावरील बेटी बचाव बेटी पढाव ही जी योजना आहे त्या योजनेचं कार्यशाळेचं आपण आज आयोजन केलेलं आहे. या निमित्ताने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्ताने आपण सर्वांना शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमास जिल्ह्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, महिला आणि बालकल्याण विभागातील अधिकारी, महिला कर्मचारी उपस्थित होत्या. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.